वहिनी नाव आपलं?
सौ जयश्री पंकज पाटील.
एकदा बहिणींसाठी आपण टाळ्या वाजवूया. टाळ्या वहिनी एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. लाजल्या घ्या.
श्रीकृष्ण वाजवतो राधेसाठी बासरी, श्रीकृष्ण वाजवतो राधेसाठी बासरी, पंकजरावाच्या संसारात मी आहे हसरी.
हा बात आहे. ज्या बहिणींचा सगळ्यात हटके आणि कॉमेडी उखाणा असेल त्या बहिणींना एक हजार रुपयाचं बक्षीस लगेच. हटके आणि कॉमेडी असायला हवं. हा,
नाव सांग.
मग आता शिवे देता का? त्यामध्ये त्या नाव सांगू का? आता माईक पुढे केलं, ओळख करून घ्यावी लागेल ना. हा
सौ कविता मंगेश अमृतकर.
बरं, उखाणा हा कसंही चालेल, काही अडचण नाही, जसं जसं आपल्याला वाटेल.
गोकुळ सारखे सासर सारे कसे हौशी, मंगेश रावांनी दिले मला, सॉरी.
मंगेशराव चुकले. हा, आता का बचत गटाची मीटिंग घ्यायची का एवढ्यासाठी? उरखा ना, एक तर सगळ्या वाट बघायला लागलं कधी चालू करायचं. हा
मंगळसूत्र दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगेश रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
हा बात. या माऊली पुढे, आपलं नाव?
सौ राधिका तुषार जाधव.
उखाणा.
दुधात दुधाचं केंद्र, दुधात दुधाचं केंद्र, माझ्या नशिबी पडलं काळं बेंद्र.
वहिनी त्यांना फॅरी लवली लावायला सांगा हो, असं चार चौघात नका म्हणू. दोन चार हा एक हजार रुपये फायनलला तर गेले तुम्ही नक्की. या वहिनी, काय डेंजर आहे तो. हा
सासू माझी मायाळू.
ते मायाळू असू द्या हो, पहिले नाव सांगा. काय करायचं तुमचे सासू भांडकुदळे असले तरी आम्हाला तीन तासाचाच कार्यक्रम आहे, पुढं पुढं ओळख राहती. हा
सौ संगीता मंगलसिंग पाटील.
ओके, उखाणा.
सासू माझी मायाळू, सासरे माझे हौशी, मंगलसिंग रावांचं नाव घेते. हर्षल दादांनी Home Minister चा कार्यक्रम ठेवला त्या दिवशी.
हा बात. या माऊली, काय लॉटरी लागली का? लय खुश दिसताय. हा
सो मनीषा ज्ञानेश्वर शिंपी.
उखाणा.
दारी होता टेबल, टेबलवर होता ग्लास. ज्ञानेश्वर रावांनी पिक्चर दाखवला हम आपके कौन.
कोणाचं काय ह्यांचा फाटक्यात पाय, टेबलवर ग्लास आणि पुन्हा कसं दाखवलं हम आपके कोण कोण नाही कोणचा सगळ्यात आवाज लोणचा. पुन्हा एकदा पुन्हा एकदा ट्राय करा. या ते मेळ नाही बसला कारण ते त्यांचा तो उखाणा असेल पण त्यांना आणखीन जुळवता नाही आलं. टेबलवर होता फोन, त्यांनी पिक्चर दाखवला हम आपके कोण असं आहे ते. हे ग्लास ठेवून मोकळे झाले, काय संबंध आहे? बोला वहिनी.
घाबरले बाई बिचारी. या वहिनी कशा आहे तुम्ही? पहिले दवाखान्यात जाऊन या. आवाजच बारीक आला याचा, मोठ्याने बोला ना.
सौ योगिता भरत पिंगळे.
बरं, उखाणा.
झाली सायंकाळ परतले पक्षी, भरत पंतांचं नाव घेते, Home Minister आहे साक्षी.
क्या बात आहे, धन्यवाद. खाली काय पैसे पडलेत का? खाली खूप बघायला लागले. हा,
सौ शुभांगी रितेश वरखेडे.
काय म्हणला? काय म्हणला? वहिनीचा आवाज कसा आला? हा,
सौ शुभांगी रितेश वरखेडे.
उखाणा.
पत्तरवाळी पत्तरवाळी पत्तरवाळीवर होता भात, भातासारखे तूप, तुपासारखा जोडा, राहिली चिरबंदी वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घातले पाणी, लहानपणी होती आई बापांची राणी, मोठेपणी झाली रितेश पंतांची राणी.
क्या बात. त्यांच्याच घरात भरा पाणी. या
सौ निलिमा गणेश कोतकर.
बर, पुढे काय वहिनीने आवाज चालू केला.
पहाटेच्या वेळी उमलली कळी.
तुम्ही कधी गेलते बघायला? एक तर थंडी गारठ्या दुनियाभरचा. बरं, पुढे.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, Home Minister कार्यक्रमाच्या वेळी गणेश पंतांचं नाव घेते त्या दिवशी.
त्यांना म्हणायचं होतं पहाटेच्या वेळी उमलली कळी गणेश पंतांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी. वहिनीने घालीन लोटांगण आधी म्हणून पुढे आरती चालू केली. वहिनी घाबरले का?
घाबरली का?
घाबरले हो त्या आहे. हा नाही, राहू दे आता, मी सांगितलं तुम्हाला काय म्हणायचं होतं. हा,
सौ आरती दशरथ मेखा.
बर, वहिनींचा आवाज असे. नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजले, तुम्ही ऐकता ठळक बातम्या. मी आरती मिश्रा, हा मेघा ठळक बातम्या देत आहे. बोला.
जास्वंदीचं फूल गणपतीला वाहिलं, दशरथरावांसाठी Chalisgaon पाहिलं.
बर, मी आज इथून गेले गेला टेटस ठेवणार नाही. काल चाळीस गावचं पाणी पिऊन आलेला माणूस आहे मी. लोक म्हणतात ना बारा गावचं पाणी पिलं, मी चाळीस गावचं पाणी पिऊन आलोय आज. या. हा,
श्री दत्तात्रय सैंदाणे.
शेंगदाणे वहिनी बरे तुम्ही? अरे कशाला पण नका हसवे, असं माझा घसा बसला एक तर काल दिवसभर खूप केक खाल्लेत मी. हा,
महादेवाच्या पिंडीवर.
हा सरकारी उखाणा आहे बघा, महादेवाची पिंड. महादेवाच्या पिंडीवर दत्ताच्या फोटोला, शंकराच्या काय त्या शंकराच्या पिंडीला सरकारी उखाणा आहे. या ना पुढे या, असू देत असू देत. हा, लाजल्या बाया त्या. हा, या माऊली पुढे.
योगिता सुभाष सैंदाणे.
तुम्ही काय गाडीवर आले काय वहिनी दोघी? ह्या पण शेंगदाणे वहिनी आहेत, ह्या पण शेंगदाणे, एकाच गाडीवर डबल सिटी येतील ना शेजारी शेजारी असल्यावर. हा,
जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, सुभाषरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद.
तुमची काय उदार आहे मायकड? अरे रागाने बघायला लागले, रडायला लागलेत का तुम्ही? का हसून रडायला लागले? डोळे भरले बिचारीचे. बोला.
सौ मीना हिरालाल चौधरी.
उखाणा.
चांदीची सायकल सोन्याचं सीट.
सायकल पार्किंगला कुठं असते एवढं सांगा. हा ना, पहिले घेऊन जाऊ मग आपण. हा
चांदीची सायकल सोन्याचं सीट, हिरालाल चौधरींचं नाव घेते हर्षल चौधरीच्या कार्यक्रमाच्या.
हा त्याचा धारगळ बसू द्यावं, मेळ पाहिलं पुढे काय यमक जुळवाव. मी समोर उभारलं की सगळे असे झालं. या इकडं ते डबल सीट म्हणा, ते मेळ बसत नाही. पहिल्यापासून या. हा तुम्ही रडू नका पहिलं. अच्छा हसून रडताय ना तुम्ही. हा डोळे भरले बिचारीचे, फक्त पाणी गळत राहिलं डोळ्यातून. हा काय म्हटलं? सोन्याची सायकल चांदीचं शीट. अच्छा सॉरी, चांदीची सायकल सोन्याचं शीट.
हिरालाल चौधरीचं.
चला डबल शीट. हा हा ना, होऊन जाईल पिठामीठ. हा बोला माऊली, कसे आहेत तुम्ही?
मजेत. मी सोनल जितेंद्र वाघ.
नमस्कार, मी क्रांती नाना Malegaokar. हा पुढे
उखाणा.
आता गाणं म्हणता काय कांदा? सगळ्यांनी उखाणाच घेतलाय. हा
गोव्यावरून जाऊन आले म्हणून गोव्याचा इफेक्ट.
अच्छा, गोव्यावर जाऊन आणि गोव्याचा इफेक्ट. ओके. हा बघा बहिणी, पब्लिसिटी करून गेली, गोव्याला गेल्या त्या. सगळ्यांना कळलं आता, सगळेच म्हणतील गोव्याला गेलते का, गोव्याला गेलते. वहिनी तिकडे स्वस्त आहे का हो? अहो म्हणजे खरेदी करायला गेल्यावर काय वहिनी काय कशाला हसताय? म्हणजे तिकडे महागाई आहे का स्वस्ताई आहे असं म्हणायचंय. तुम्ही असं केलं म्हणजे अरे शी बाबा, काय ही काय घ्यायची वेळ आहे का? बरं आपण घेतली का करोनाची लस?
नाही.
अहो गोव्याला गेले होते म्हणलं घेतली का? अहो ट्रॅव्हलिंग केली नाही ना, एवढा प्रवास केला म्हणून म्हणलं घेतली का करोनाची लस तुम्ही? म्हणजे प्रवासात फिरून आलात, काय हो तुमच्या मनात तिकडे स्वस्त आहे म्हणून काही काय? हा
गोव्यावरून आणले फेणी आणि काजू, जितेंद्ररावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
हा बात आहे, धन्यवाद. या माऊली.
मी योजना पाटील.
बरं, मी Kranti Malegaokar. बर पुढे
केळीच्या पानावर मटणाचे तुकडे.
बाया केळीच्या पानावर कोण वाढेल का हो? हा बरं असू द्या, तुमच्याकडे असतील.
आमच्या केळीच्या पानावर मटणाचे तुकडे, घास बरं ते धनंजय राव थोबाड करा इकडे.
घरी गेल्यावर धनंजयरावाने कार्यक्रम वाजवून तुमचा म्हणजे झालं.
बोला.
माझं नाव सौ संगीता ललित चौधरी.
बरं पुढे हे बघा ना किती तर तर करायला लागले. हे क्लोजअप द्या बरं या सगळ्या गोष्टी. हा
नाव घेते एक सुरेश चौधरी लेक, नाव घेते काशी सतीश चौधरीची भाची, नाव घेते गाई गाई मेघरा चौधरीचे भाऊ,
माझा रुमाल राहिला आणू का? मला चालू ते तुमचं लय वेळ मोठं दिसतंय. एक दोन तीन. हा पुढे.
नाव घेते पाणी ललित चौधरीच्या घरची राणी.
हा वा ते वा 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 उरकलं. वहिनी बरे आहेत ना? पार्लरला जाणार आहे काय? नाही, मेकअप वगैरे छान केलंय हो. हा बोला.
मी सोनी राजू चौधरी.
बर पुढे गेले विसरले. हा
महादेवच्या पिंडीवर बेल टाक
पेंटीवर नसते, पिंडीवर असते. महादेवाच्या पेंटीवर वेळ टाकते वाकून, पिंडीवर म्हणा. वहिनी बायबल होतील मला माहिती होतं बरं, एवढ्या महादेवाच्या पेंटीवर. बोला. हा
महादेवच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, राजू चौधरीचं नाव घेते तुमचं मान राखून.
धन्यवाद. नशीब मान कापून म्हणले नाही त्या. हा बोला वहिनी.
वनिता महेंद्र बिराडे.
अच्छा या त्या सह्याद्री वाहिनीवरच्या असतात ना. नमस्कार, पाहूया शेतीविषयक माहिती. आज Chalisgaon त पाऊस पडण्याची शक्यता दाट आहे. बघा ना त्यांचा लुक पण चष्मा वगैरे लावून तशाच आहे. या हा
नवीन वहीचा कागद असतो कोरा कोरा, महेंद्रराव म्हणतात फॅरन लवली लावून झालो मी गोरा गोरा.
क्या बात आहे, खूप छान. एक नंबर उखाणा होता वहिनींचा पण. या
शीतल संतोष हिरे.
बरं उखाणा.
खान तशी माती, संतोषराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात, धन्यवाद. या माऊली पुढे. हा
सौ तेजस्विनी हेमंत चौधरी. स्टूलवर स्टूल, बत्तीस स्टूल, माझे मिस्टर खूपच ब्युटिफुल. इश.
क्या बात आहे, टाळ्या वाजू देतो वहिनींसाठी. वन्स मोर घ्या हो. स्टूलवर स्टूल
बत्तीस स्टूल, माझे मिस्टर हे खूपच ब्युटिफुल. ते नंतर नाही का?
गेलं का?
हॅलो
हॅलो वहिनी. हा जेवलात का?
मी प्रियंका चव्हाण.
हा हा पुढे.
बायका असतात कान भरण्यात हौशी, बायका
अयो मला माहिती होतं पण ह्याने स्वतः सांगितलं कोण. हा बायका असतात.
बायका असतात कान भरण्यात हौशी, निशिकांत रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
धन्यवाद. बोला वहिनी काय म्हणता?
काय नाही, मस्त
बर बर जेवण झालं?
झालं. नाही झालं अजून.
मागवा पार्सल बसू मग इकडेच आपण.
तुम्ही आले.
अरे हा कलर टीव्ही कोणाचा आहे?
तो तर लावून बसला आहे. हे पिल्लू जवळ असं नाही बसवा बाप्पा, लग्न होत नसतं मध्ये फिरल्यावर. हा ना, त्याने बाटली तोंडाला लावली आहे. हा पुढे.
नाव आदिती अभिजित गांगुर्डे. अं, नाव घेते खूपच इझी, अभिजित राव नेहमीच कामात बिझी.
हा बात आहे, धन्यवाद. चांगलं राहिलं, कामात बिझी राहिलं पाहिजे.
माझं नाव अश्विनी राहुल चव्हाण. आत्तरवाळी पत्तरवाळी पतळवाईवर भात,
मग त्यांनी भात टाकले, आता तुम्ही वरण टाका.
भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूप तुपासारखा रूपासारखा जोडा, राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
का जोडा, रूपासारखा जोडा, राहुल रावांचं नाव घेते रस्ता माझा सोडा, असं येते. पण त्यांना ते जमलंच नाही. जाऊ द्या, तर मीच रिकाम्या जागा भरून घेतो. हा बहिणी,
मी सौ सीमा वाघ. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, उत्तमरावांचं नाव घेते वाघांची सून.
धन्यवाद. घाबरलो वहिनी मी. हा
सौ वंदना प्रशांत महाजन.
बरं, उखाणा.
संसाररूपी करंजी प्रेमरूपी सारण प्रशांत.
काय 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 संसाररूपी करंजी. बर हा पुढे.
संसाररूपी करंजी प्रेमरूपी सारण प्रशांतरावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचं कारण.
हा बात, या माऊली पुढे. हा
प्रियंका जंगम.
उखाणा.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, ईश्वर स्वामींचं नाव घेते हेच माझं संचित.
धन्यवाद.
मी प्रभाकर रेणुका प्रभाकर गायकवाड.
बर, उखाणा.
चांदीच्या ताटात खडी साखरचे खडे, प्रभाकर रावांचं नाव घेते सगळ्यांच्या पुढे.
धन्यवाद.